Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे अगदी मजेत असाल. तर चला आज Night Routine share करते तुमच्यासोबत, कारण बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकत नाही आहे मी. थोडा प्रॉब्लेम चाललेला आहे, कारण तब्येत पण नाही आहे इतकी बरोबर आणि सोबतच थोडे दुसरे पण कामं सुरू केलेले आहेत, त्यामुळे थोडे लेट होतं आहे व्हिडिओला, शॉर्ट आणि लाँग दोन्ही व्हिडिओला. तर समजून घेण्याचा प्रयत्न कराल अशी अपेक्षा करते. तर चला आज ना तब्येत बरोबर नसल्यामुळे थोडा ना जेवणाचा बेत पण थोडा शॉर्टकट केलेला आहे. तर बघा, हिवाळ्यात ना भरपूर अशा 2-3 प्रकारच्या काकड्या असतात विकायला बाजारात. तर हिरव्या असतात, परत त्या थोड्या पॅरोट कलरच्या असतात त्या असतात, परत त्या लांबवाल्या असतात, अशा 2-3 प्रकारच्या असतात. तर माझ्याकडे ना रोजच काकड्या असतात घरात, काकडी, गाजर, मुळा, आणि हे खायला पाहिजे, त्यामुळे बऱ्याच वेळा असतेच काकडी वगैरे घरात. सगळे सलाद चे जे पण आहेत ना साहित्य सगळे असतात. 2 दिवस बाजार असतो आमच्याकडे, गुरुवारचा आणि रविवारचा. त्यामुळे भरपूर असे पालेभाज्या म्हणा किंवा फळभाज्या, भरपूर प्रकारचे सलादचे जे आहेत ते सगळं असते घरात. तर आज जरा थोडंसं जेवणाचं थोडं वेगळी प्लॅनिंग होती, तर म्हटलं चला आज भरपूर काकडी होती घरात, तर म्हटलं काकडीचे पराठे बनवू. तर मी काय केलं, काकडीला ना छान असं स्वच्छ धुवून घेतलं, फक्त त्याला वरून सोलून नाही घेतलं, कारण ते पण खाण्यात गेलं पाहिजे असं म्हणतात. त्यामुळे अगदी जर त्याला सोलून जर त्याचा आपण किस केलं ना तर तो खूप असा पातळ होत असतो, त्याला भरपूर पाणी सुटतो. तर मी काय केलं, वरून किसत नाही त्याला, डायरेक्ट त्याला म्हणजे वरचं साल न काढता डायरेक्ट किसून घेतलं त्याला. आणि त्यानंतर मग मी त्यात आता थोडं गव्हाचं पीठ घातलं, थोडं तांदळाचं पीठ घातलं, अगदी थोडं होतं माझ्याकडे तेवढं घातलं, म्हणजे कसं क्रंची फ्लेवर येतो पराठ्याला, अगदी असे पातळ असे होत नाहीत ते. आणि त्यानंतर थोडं मग मी त्यात हळद, तिखट, मीठ, जिरं, थोडा ओवा, ओवा हातावर थोडा क्रश करून घालायचा, म्हणजे फ्लेवर छान येतो त्याचा, बाइंडिंग खूप खूप छान येत असते जर तांदळाचं पीठ घातलं तर, त्यामुळे घालायला पाहिजे शक्यतोवर. परत त्यात मी 1 ते 2 टीस्पून बेसन पीठ पण घातलेलं आहे आणि लास्टला घातलेलं आहे कोथिंबीर. तर शक्यतोवर मी कधी कधी काय करते, थोडं हिरवी मिरची, लसण, अद्रक ती पण पेस्ट घालते, पण आज म्हटलं नको ते सिम्पल करायचं, त्यामुळे फक्त तिखट घातलेली आहे. आणि असं सगळं करून ना मी त्यात 1 टीस्पून ऑइल घातलेलं आहे आणि सगळं ते छान असं एकजीव करून छान त्याचा गोळा, सॉरी गोळा नाही आहे, मला लाटून नाही घ्यायचे, मी डोसेसारखे करून घेणार आहे पातळ तव्यावर. त्यामुळे मी त्याला असं छान मिक्स करून भिजवून ठेवलेलं आहे त्याला.
म्हटलं याला 10 मिनिट रेस्ट करायला ठेवायचं. तर 10 मिनिट त्याला मी छान असं रेस्ट करायला ठेवते आणि त्यानंतर मग तेव्हापर्यंत मी काय केलं आहे, माझ्याकडे ना भरपूर अशी साय जमलेली होती दुधावरची. कारण काय होते ना की खूप दिवस म्हणजे बरं नसल्यामुळे किंवा काही आपल्या अडचणी असतात काही, त्यामुळे ना ती साय वगैरे आपण तापवत नसतो. शक्यतो 8 ते 10 दिवसानंतर तापून घ्यायला पाहिजे. पण माझ्याकडे ना कसं होतं आहे की मुलं वगैरे आता सकाळी स्कूलला जातात आणि आल्यानंतर 4ला आल्यानंतर परत जेवण किंवा काही जे असलं ते खाऊन घेतात, तर दूध नकोच म्हणतात प्यायला. मी जबरदस्ती त्यांना देत असते आणि असं करून करून ना खूप कमी प्रमाणात साय जमत आहे आणि त्यामुळे तूप पण खूप कमी निघतो. तर मग मी म्हटलं चला बरेच दिवस झाले तापवलं नव्हतं, तर आज म्हटलं तेच भिजवून ठेवलं, तेव्हापर्यंत तूप पण म्हटलं करून घ्यावं. तर साय आहे ना मी काय केली ती दुपारीपासनं तो बाऊल होता ना सायचा, तो मी बाहेर काढून ठेवलेला होता ओट्यावर, म्हणजे त्यातला जो थंडपणा असतो ना तो सगळा जातो आणि त्याला त्याचं जे मॉइश्चर असते ते पण जाऊन ना सगळं थोडं ते रूम टेम्परेचरवरचं तयार होत असते. आणि त्यानंतर त्याला मग पातेल्यात टाकून ना छान असं थोडं पातेलं ना आपलं, एक तर तुम्ही स्टीलचं घेऊ शकता किंवा जर समजा ॲल्युमिनियमचं घेतलं तर त्याला थोडं असं जाडसर घ्यायचं, म्हणजे ते बुडायला लागणार नाही साय ती. कारण हे असं जर तूप तापवलं तर इतकं इन्स्टंट तयार होते ना ते की तुम्हाला तिथून हटायला पण वेळ नसतो. त्यावेळी मग मी काय करत असते की जेव्हा मी कामं करते ना त्यावेळेलाच मी म्हणजे 4 याचं बर्नरचं गॅस आहे माझ्या, तुम्हाला दिसत असेल, तर एका साईडला मी ते करते आणि बाकीच्या 3 शेगडीवर मग मी स्वयंपाक करते. तर तसंच मी आता पण करत आहे. त्याला मी दुपारीपासून ते साय बाहेर काढून ठेवलेली होती, त्याला छान असं फेटून घेते मस्त आणि इतकं फेटायचं इतकं फेटायचं त्याला की त्याला म्हणजे खूप लवकर तयार होते. आणि ती जी बेरी असते ना ते बेरीमध्ये पण ना जास्त तूप वाया जात नाही, एकदम अशी बारीक अशी रव्यासारखी ती बेरी तयार होते. आणि हां, एक तुम्हाला सांगायचं होतं, ती जी उरलेली बेरी असते ना ती जर तुम्ही खात असाल तर खाऊन घ्यायचं साखर टाकून गरम करून, खूप छान लागते फेकून देण्यापेक्षा. कारण माझ्या घरात ना ती उरलेली बेरी ना आम्ही अजिबात फेकत नाही, मला पण आवडते, माझ्या मुलांना पण आवडते आणि जेवणाबरोबर खूप छान लागते ती खायला. मुलं तर असेच घेऊन खातात, स्कूलमधून आले जेवले की घेऊन खातात बाऊलमध्ये साखर टाकून, खूप छान लागत असते ती, त्यामुळे वाया काहीच जात नाही. फक्त फरक एवढा आहे की तूप सध्या कमी निघत आहे, मुलं दूध घेत नाही म्हणून. तर चला तेवढं मी छान असं फेटून घेतलं खूप जास्त वेळपर्यंत आणि मी आता तापवायला ठेवते आणि माझं स्वयंपाक बनेपर्यंत ते तूप पण तापून तयार होऊन जाईल. कारण त्याला इतकं असं सारखं फेटावं लागतं ना गॅसवर ठेवल्यानंतर पण की ते अगदी म्हणजे त्याला मला तिथून हटायलासुद्धा वेळ नसतो. तर खूप इन्स्टंट तयार होत असते, त्यामुळे अशी एक ही टेक्निक आहे की तुम्ही यूज करा.
सकाळी काय होते ना, आपण जेव्हा स्वयंपाकाला उठतो ना डबा वगैरे करायला, तुम्हाला जर दुपारी तापवायचं असेल कामं झाल्यानंतर तर सकाळपासून ती बाहेर काढून ठेवा आणि थोडा वेळ त्याला असं छान बाहेरच राहू द्या, त्याला गरम होऊ द्या. मग ते पातेलं टाकल्यानंतर खूप छान असं फेटून घ्यायचं. नंतर ती पातेलं टाकल्यावर गॅसवर ठेवायचं आणि खूप लवकर तयार होते. आणि बेरी पण अशी जाडसर निघून ना त्याचं ते तूप अगदी म्हणजे असं कमी होत नाही, तर तूप जास्त निघतो आणि बेरी पण कमी निघते. आणि ते 10 भांडे भरवण्यापेक्षा त्याला मिक्सरमधून लावून परत ते काढा असं तसं करण्यापेक्षा खूप छान हे इन्स्टंट तयार होत असते. त्यामुळे ही एक नवीन टीप आहे. तर चला इथे दोन कामं मी रेडी करून ठेवलेली आहे. एक म्हणजे तूप लावलेलं आहे गॅसवर आणि दुसरे म्हणजे ते काकडीचं होतं ते पराठ्याचं, ते मी भिजवून ठेवलेलं आहे. तेव्हापर्यंत तुम्हाला हे दाखवते की बघा, मी म्हटलं ना की थोडं कामं पण वाढलेले आहेत, तर घरात ना मुलांची ट्युशन पण चालू केलेली आहे. माझे मिस्टर घेतात ट्युशन सायंकाळी 6 ते 8 टायमिंग ठेवलेलं आहे, ते जॉबवरून आल्यानंतर. तर बघा इथे सोबत माझी मुलं पण बसलेली आहेत आणि परत 2 मुलं आहेत. तर आणखी परत येणार आहेत 10-11 तारखेनंतर. तर असं त्यामुळे मला व्हिडिओ शूट करायला पण इतका म्हणजे फारसा वेळ मिळत नाही आहे. परत अजून काही कामं मुलांचं वगैरे, परत माझी तब्येत वगैरे ह्या गोष्टीमुळे थोडा लेट होतो आहे व्हिडिओला. तर चला तरी पण मी कंटिन्यू करणार आहे जसं जमलं तसं. तर बघा तेव्हापर्यंत ते सगळं तेवढं शूट दाखवलं आणि आता परत मी माझ्या कामाला लागते. तर छान असं ते 10 ते 15 मिनिट मी त्याला ठेवलं होतं आणि मध्ये मध्ये मला ती बेरी पण घाटावी लागते की ते जळायला नको म्हणून, कारण थोडं पातळ पातेलं होतं, जे जाड होतं ना तर त्यात दुसरं काहीतरी ठेवलेलं आहे, त्यामुळे म्हटलं चला याच्यात बनवतं, मला सारखंच ते फेटावं लागत आहे. तर आता ना काय होतं आहे की मुलांना ना काकडीचे पराठे इतके आवडतात की काकडी खायला नको म्हणतात. असं जर दिली ना डब्यात वगैरे सलाद द्यावं म्हणून कधी दिली खायला वगैरे तर नको म्हणतात, पण पराठे इतके आवडते त्यांना की मला ना म्हणजे करायलासुद्धा वेळ नसतो, इतके म्हणजे घाईघाई घाईघाई करावी लागते मला की त्यामुळे मी काय केलं, 2 सरळ सरळ तवे ठेवले गॅसवर आणि 2 याच्यावर मी तयार करणार आहे, कारण दोघं बसतील जेवायला, त्यामुळे एका याच्यावर जर करत बसले तर मला सुचतच नाही, त्यांच्यामुळे खूप घाईघाई होते. त्यामुळे म्हटलं चला 2 तवे आहे, दोन्ही याच्यावर करून घेते. तर सेम डोस्यासारखंच शक्यतोवर आपण लाटून पण घेऊ शकतो त्याला, पण लाटलेले मला फारसे आवडत नाही. घरात आवडतात लाटलेले मिस्टरांना वगैरे, पण मला नाही आवडत, कारण ते कसं डोस्यासारखं ते जे पातळ असतात ना, काकडीचे म्हणा, लौकीचे किंवा जे पण पराठे आहेत ना आपले पालेभाज्यांचे वगैरे, ते मला सगळे पराठे असेच आवडत असतात. ते आयते म्हणतो ना आपण जे गावाकडे तयार करतात ते सगळं प्रकार मला हे असं डोसासारखंच आवडत असते पातळ भिजवून. मला ते लाटलेला प्रकार कुठलाच आवडत नाही, त्यामुळे मी काकडीचे पराठे पण असेच बनवते. जर कधी मला वाटलं असते करायचं तरच करते, सोबत मग भाजी पण बनावी लागते, शेंगदाण्याची चटणी वगैरे. तर मी असं बनवलं. आणि आता मी सगळ्यात पहिले मुलांना देते आहे खायला. ट्यूशन वगैरे झाली सुटली आणि तेव्हापर्यंत मग मी माझे दुसरे पण काम आवरून घेतले. आता मी मुलांना पहिले देणार आहे खायला. तर दोघांना पण ना फक्त मी आता तयार केल्यानंतर सॉससोबत देणार आहे, कारण ती जी तिखट चटणी बनवणार आहे तर ती त्यांना देणार नाही खायला. त्यांना फक्त मी सॉसबरोबर खायला देणार. शक्यतोवर त्यांना सॉस पण लागत नसतो, ते असेच खाऊन घेत असतात, कारण गरम गरम खूप छान लागत असतात काकडीचे पराठे. बऱ्याच वेळा मी त्यांना डब्याला पण देत असते, शॉर्ट ब्रेकला पण देत असते, लाँग ब्रेकला पण देत असते. आणि जर कधी स्कूलमधून आल्यानंतर पण जर असलीच काकडी वगैरे घरात तर इन्स्टंट तयार होत असते, त्यामुळे मला फारसा वेळ लागत नाही. फास्ट शिलून घेतलं आणि फास्ट किसून घेतलं आणि सगळं टाकायचं आणि अगदी वेळेवर त्यांना आल्यानंतर मी तयार करून देत असते. तर खूप लवकर तयार होत असतात. आणि काकडी ही मुलांनी नक्कीच खायला पाहिजे. काकडी म्हणा, टोमॅटो, गाजर, मुळा सगळं खायला पाहिजे. त्यामुळे बऱ्यापैकी देण्याचा प्रयत्न करा, कारण पालेभाज्या हे ते सगळ्या गोष्टी हिवाळ्यातच मिळतात, उन्हाळ्यात बऱ्याच भाज्या मिळत नाही. त्यामुळे जेवढं काही द्यायचं आहे तेवढं काही देऊन द्यायचं मुलांना आत्ताच. तर चला, पराठे होईपर्यंत इकडे तूप पण करण्याचं प्रोसेसिंग ती पण चालूच आहे, तुम्हाला दिसते आहे. तर पराठे पण झालेले आहे. आता मी त्यांना ना दोघांना सॉसबरोबरच देणार खायला. आणि त्यानंतर मग मी थोडी चटणी वगैरे बनवून घेते. तर चटणी फक्त आम्ही दोघांसाठीच केली, कारण माझा जो छोटा मुलगा आहे ना तर त्याला ती तिखट चटणी इतकी आवडते की तो काय करतो, जर त्याला वाढली ना चटणी तर तो प्रत्येक घासाला ती तिखटची चटणीच घेत असतो. आणि मग मला असं वाटते उगाच त्याला पोटाला त्रास नको व्हायला, त्यामुळे मी काय करते बनवतच नाही सुरुवातीला दोघांचं होऊ देते आणि नंतर मग मी चटणी बनवून आम्ही दोघं जेवायला बसतो. तर चला आता पराठे पण झाले, आता दोघांना मी सॉससोबत देते खायला. आणि त्यानंतर मग परत दुसरी प्रोसेसिंग आहे करायची, ती म्हणजे तिखट बनवायचं आहे त्यांचं जेवण झाल्यानंतर, कारण सध्या नको. तर दोघांना मी आधी देते खायला. आणि खूप छान असे पराठे तयार होत असतात, म्हणजे तव्याला वगैरे चिपकत नाहीत ते. थोडा फक्त ना त्याच्यात तांदळाचं पीठ टाकायचं, बेसन पीठ टाकायचं, फक्त कणिकचं करायचं नाही, म्हणजे ते बाइंडिंग छान बनत असते त्याचं आणि लवकर तयार पण होत असतात. कधीकधी मी तर सकाळी पण उठून फास्ट करत असते, कारण मुलांना डब्याला लागत असतात म्हणून. तर चला, मुलांना दिलं मी खायला. आता मी चटणी बनवून घेते, कारण त्यांचं बऱ्यापैकी होत आलेलं होतं. त्यानंतर मग मी आता चटणी बनवून घेते. तर ती म्हणजे कसं फक्त छोटा पॅन घेतला, त्यामध्ये तेल घालते आहे आणि तेल झाल्यानंतर त्याच्यात अगदी थोडंसं जिरं घातलं. जिरं छान असं तडतडू दिल्यानंतर त्यात मी थोडी तिखट घातली, थोडं हळद घातली आणि मीठ घातलं. एवढंच फक्त ती तिखट चटणी करणार आहे आणि त्यात थोडं तेल जास्त घालायचं म्हणजे ती खायला खूप छान लागत असते. तर पराठ्यांबरोबर कधी कधी मला तर काहीच लागत नाही पराठ्यांबरोबर, सॉस पण नाही आणि कुठलं काहीच लागत नसते. पण मिस्टरांना मात्र कुठलेही पराठे करा त्याच्याबरोबर शेंगदाण्याची चटणी पाहिजे असते. टोमॅटो घालून मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे की खूप छान बनत असते. पण ऑलरेडी हे पराठेच थोडे पातळ याचे होते डोसासारखे, त्यामुळे म्हटलं ती चटणी काही कामाची नाही म्हणून मी तिखट बनवली. तर ते पण आता मी खायला बसले आहे, त्यांना देऊन देते. नंतर मी लास्टला एकटी बसणार जेवायला, कारण हे पराठे जर खूप असे एकाने बनवून ठेवले आणि नंतर खायचं म्हटलं की ते ना त्यातला जो घाम फुटतो ना त्यामुळे ते परत ओले ओले होतात, त्यामुळे नको तसं खायला. डोसा पण मी घरात तिघांना पण बनवता बनवता लगेच खायला देत असते, कारण ती गरमागरमच छान लागत असते. असं अगदी सगळं बनवून घ्यायचं, नंतर एका याने जेवायला बसायचं, ते मला पण आवडत नाही आणि खाणाऱ्यांना पण आवडत नाही. तर त्यामुळे मी डोसा आणि हे कुठलेही पराठे केले ना, लाटलेले असो किंवा डायरेक्ट तव्यावर, सगळे पराठे मी बनवता बनवताच घरातल्यांना खायला देते. इवन इडली बिडली वगैरे करते ना त्यावेळेला पण मी त्यांना असंच देत असते खायला. म्हणजे मला बऱ्यापैकी सवय आहे की लास्टला सगळं आवरून जेवायला बसायची. तर असं म्हणतात की रात्रीचं जेवण सोबत करायला पाहिजे, पण जेव्हा भाजी चपाती वगैरे असली ना तेव्हाच मी बसत असते. पण अदरवाईज जेव्हा इडली अप्पे किंवा डोसा वगैरे असे प्रकार असला, ढोकळा वगैरे, तर असे जे प्रकार आहेत त्यावेळेला मी त्यांना पहिले खायला देते घरातल्यांना, नंतर मग मी बसत असते सगळं आवरून. कारण त्याचा राडा पण भरपूर होत असतो किचनमध्ये ओट्यावर, आणि बऱ्यापैकी मुलं पण खाताना बऱ्यापैकी सांडवत असतात, त्यामुळे मग असं वाटते की नको सगळं झाल्यानंतर लास्टला बसायचं जेवायला. तर असो, माझ्यासारखं बऱ्याच जणांचं असणार असं मी समजू शकते. तर चला, इथे झालेलं आहे चटणी वगैरे पराठे वगैरे, आणि मी आता त्यांना खायला देते. आणि ते सगळं झाल्यानंतर माझं पण वगैरे जेवण झालं, छान मस्त असं किचन टॉप टीप आवरून घेतलेलं आहे सगळं. आणि त्यानंतर जे तूप होतं ते बऱ्यापैकी थंड झालेलं होतं आणि आता मी ते छान असं त्याची बेरी आणि तूप सेपरेट सेपरेट करून घेते. आणि बघू शकता तुम्ही की बेरी किती पातळ तयार झालेली आहे आणि भरपूर तूप पण निघत असतो. तर चला, मी माझा व्हिडिओ आता इथे स्टॉप करते आणि तुम्हाला आवडले असेल असं पण अपेक्षा करते. तर लेट येतोय व्हिडिओ, त्यापैकी समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण आपल्या नवीन अशा छान इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत सगळ्यांना टेक केअर अँड बाय.